Mangalwedha चा राजकीय धुरळा, हुलजंतीत अक्का पॅटर्न येणार का? Mangalwedha त इतिहासाची पुनरावृत्ती. हुलजंती गटात संगीता अक्का दुधाळ यांची एंट्री, विरोधकांची झोप उडणार. Mangalwedha चं राजकारण म्हणजे नुसती निवडणूक नसते, तर ते एक रणमैदान असतं. आठवते, नगर परिषदेला सुनंदा आवताडे नावाचं वादळ आलं आणि अभि नावाचा ट्रेड वाघासारखा चालला. प्रस्थापितांचे बालेकिल्ले ढासळले, पण आता आता तोच इतिहास हुलजंती जिल्हा परिषद गटात पुन्हा लिहिला जाणार का? जो अभि ट्रेड नगरपालिकेला चालला, तसाच संगीता अक्का हनुमंतराव दुधाळ हा अक्का ब्रँड हुलजंतीत विरोधकांना धोबी पछाड देणार का? आज याच विषयाचं जळजळीत विश्लेषण आपण करणार आहोत. राजकारण हे गणितापेक्षा हवेवर जास्त चालतं. सुनंदा आवताडेंनी महिला शक्तीच्या जोरावर सत्ता खेचून आणली. आज हुलजंती गटात तसाच माहोल दिसतोय. हनुमंतराव दुधाळ यांची ताकद आणि संगीता अक्कांची जनमानसातील प्रतिमा यामुळे विरोधकांच्या गोटात आतापासूनच अस्वस्थता पसरली आहे. जसा आबी ट्रेड एक वादळ बनून आलं होतं, तसंच अक्का नाव आता हुलजंतीच्या कानाकोपऱ्यात घुमतंय. हुलजंती जिल्हा परिषद गट म्हणजे राजकारणाचा कुरुक्षेत्र, पण इथे संगीता अक्का दुधाळ यांनी जी मोर्चेबांधणी केली आहे ती पाहून भल्या भल्यांना घाम फुटलाय. अक्कांची महिलांशी असलेली संवाद यात्रा ही त्यांची सगळ्यात मोठी तोफ आहे. हनुमंतराव दुधाळ यांनी गेल्या अनेक वर्षांपासून कार्यकर्त्यांची जी फौज उभी केली ती आता संगीता अक्कांच्या विजयासाठी मैदानात उतरली आहे. ही नुसती निवडणूक नाही, तर हुलजंतीच्या स्वाभिमानाची लढाई असल्याचं आता चित्र दिसतंय. विरोधक अनेक आरोप करतील, चक्रव्यूह रचतील, पण प्रश्न हा आहे की जनतेच्या मनातला ट्रेड कोण रोखणार? नगरपालिकेत जसा सुनंदा आवताडे यांचा करिश्मा चालला, तसाच करिश्मा संगीता अक्कांच्या बाबतीत हुलजंतीत होणार हे जवळपास निश्चित मानलं जातंय. सत्तेची समीकरणं आता बदलणार आणि प्रस्थापितांची मस्ती उतरणार असे संकेत हुलजंतीच्या मातीतून येत आहेत. Mangalwedha च्या या रणांगणात आबे ट्रेडनंतर आता अक्का ट्रेड हुलजंतीत इतिहास घडवणार का? तुम्हाला काय वाटतं? संगीता अक्का दुधाळ यांच्या झंझावातासमोर विरोधक टिकतील का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही संगीता अक्कांचे समर्थक असाल तर हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.